शुक्रवारी रात्रीपासून शनिवारी सकाळपर्यंत Khamgaon, जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळला. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून एकलारा बानोदा येथील एक व्यक्ती केदार नदीच्या पुरात वाहून गेला. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. बुधवारी जिल्ह्यातील मलकापूर, नांदुरा, जळगाव जामोद या भागामध्ये अतिवृष्टी झाली. त्यानंतर पुन्हा शनिवारी सकाळी जोरदार पाऊस झाल्याने पिकांना चांगलाच फटका बसलेला आहे. एकलारा बानोदा परिसरात केदार नदीमध्ये मधुकर धुळे वयवर्ष पंचावन्न हा व्यक्ती वाहून गेला. मधुकर धुळे त्यांच्या मुलासोबत शनिवारी सकाळी गाईचे दूध आणायला गेले होते. शेतातून परत येत असताना नदीला पुराचे पाणी वाढल्याने ते नदीमध्ये वाहू लागले. त्यांनी नदीत एका विजेच्या खांबाला पकडून ठेवले होते. गावकऱ्यांनी त्यांना वाचविण्याचा एक तास प्रयत्न केला. दोर टाकून त्यांना बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. मात्र नदीचा प्रवाह जास्त असल्याने त्यांना वाचवण्यात नागरिकांना अपयश आले. त्यांचा शोध घेण्यात येत आहे. या परिसरात अतिवृष्टीने अनेकांच्या घराचे नुकसान झालेले आहे. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील नदीवरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झालेली आहे. तसेच गावातील शेतामध्ये पाणी साचले असून शेतांना तलावाचे स्वरूप आलेले आहे. सखाराम वंडाळे यांच्या शेतातील पूर्ण पीक वाहून गेले आहे. Khamgaon तालुक्यात शनिवारी सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू होता.
महापूर चालू आहे. बावनबीर तालुका संग्रामपूर येथे दोन हजार दोन नंतर प्रथमच महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. नदीकाठच्या सर्व घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. येथील इलेक्ट्रिक पोल, डीपी सर्व वाहून गेलेले आहेत. नदीकाठच्या घरातील लोकांचे अन्नधान्य आणि खायच्या वस्तू सर्व ओल्या होऊन भिजून वाहून गेलेल्या आहेत आणि शेतातील संपूर्ण पिके उद्ध्वस्त झालेली आहेत. प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन ताबडतोब लवकरात लवकर सर्वे करून मदतीची आशा प्रशासनाकडून आहे.
शहरातील मार्केटमध्ये पाणी शिरल्याने व्यावसायिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच सोयाबीन व कपासाची पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्याला पावसाचा जोरदार तडाखा बसलेला आहे. त्यामुळे केदार नदी दुथडी भरून वाहत आहे. संग्रामपूर, टुनकी, बावनबीर यासह या परिसरात अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. बरवट, बकाल व शेगावचा संपर्क तुटलेला आहे. नदीचे पाणी गावात शिरले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीमुळे अनेक भागातील विद्युत खांब पडलेले आहेत.
विजेच्या तारासुद्धा पडलेल्या असून वीज पुरवठा खंडित झालेला आहे. शुक्रवारी रात्रीपासून शनिवारी दुपारपर्यंत वीज पुरवठा खंडित होता. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, Khamgaon.